नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Vision Nokri या यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, BARTI, T R T I, Mahajyoti, Sarthi, R T यांसारख्या संस्थामार्फत विद्यार्थी मित्रांनो महत्त्वाची अपडेट आलेली आहे एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. आणि ही अपडेट काय आहे विद्यार्थी मित्रांनो, ते आपण जाणून घेऊया. तर बघू शकता इथे महाराष्ट्रातील राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांसाठी विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेतल्या जाणाऱ्या महाराष्ट्र राज्यसेवा राजपत्रित स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अन अनिवासी करिता उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्याबाबत हे परिपत्रक जाहीर झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, इथे महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेतल्या जाणाऱ्या महाराष्ट्र राज्यसेवा राजपत्रित स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजना अंतर्गत स्पर्धा परीक्षा पूर्व मार्गदर्शन देऊन शासकीय नोकरीची संधी मिळावी म्हणून खाजगी नामांकित व्यावसायिक प्रशिक्षण संस्थामार्फत प्रशिक्षण देण्याकरिता पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन स्वरूपात अर्ज मागवण्यात येत आहे. तर अर्ज करण्याची सुरुवात झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, अजूनपर्यंत लिंक ॲक्टिवेट झालेली नाही आहे. लिंक आल्याबरोबर तुम्हाला सर्वप्रथम आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या योजनेमार्फत तुम्हाला सेवन्टी टू थाउजंड बहात्तर हजार ते एक लाख बावीस हजारपर्यंत रक्कम मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. परंतु त्यासाठी तुमची एक सी ई टीची एक्झाम होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, कॉमन एंट्रन्स टेस्ट. याची पूर्णतः तयारी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर करून देण्यात येईल आणि टेलिग्राम चॅनलवर सुद्धा यामार्फत पूर्ण अपडेट तुम्हाला मिळून जाईल. त्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा. ही पी डी एफ आणि नवनवीन योजनांची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर वेळोवेळी मिळत राहील. तर बघू शकता इथे सदर योजनेचा तपशील, शासन निर्णय, आवश्यक कागदपत्रे सर्वात इम्पॉर्टंट आहे विद्यार्थी मित्रांनो डॉक्युमेंट. या योजनेच्या पात्रतेसाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला डॉक्युमेंट तुमचे रेडी असणं खूप इम्पॉर्टंट आहे. डॉक्युमेंटची पूर्ण माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, तिथे तुम्हाला मिळून जाईल. तो व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देऊन देईन. तर बघू शकता अधिक माहिती करता कार्यालयाच्या या संकेतस्थळावर भेट द्यावी लागेल. त्यानंतर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, सदर प्रशिक्षणासाठी प्रशिक्षणार्थीची निवड ही सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट सी ई टीद्वारे या पद्धतीने करण्यात येईल. पात्र व इच्छुक उमेदवारांची शैक्षणिक अर्हता, आरक्षण व सी ई टीमधील प्राप्त गुणांकानुसार निवड करण्याचे अंतिम अधिकार स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम संनियंत्रक व अंमलबजावणी समितीकडे राहील. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि सी ई टीची पूर्ण प्रिपरेशन तुम्हाला आपल्या चॅनलवर करून देण्यातच येईल. त्यासाठी चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर व्हिडिओला लाईक नक्की द्या. आपल्या मित्रपरिवारात, फॅमिलीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.